ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अंमलझरी महादेव मंदिरात मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कळशारोहण सोहळा. निपाणीजवळ असलेल्या अंमलझरी येथील महादेव मंदिरात श्रींची मूर्ती व नंदी यांची विधिवत पूजा करून परमपूज्य शिवलिंगेश्वर स्वामीजी दुर्दुंडेश्वर सिद्ध संस्थान मठ निडसोशी व समाधी मठ येथील परमपूज्य प्राणलिंग स्वामीजींच्या दिव्य सानिध्यात हर हर महादेव या गजरात मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कळसारोहण सोहळा गावातील ग्रामस्थ, महिला, बालचमू, संचालक वर्ग व मान्यवरांच्या साक्षीने करण्यात आला.
माहेरवाशिणी व गावातील महिलांची कलश मिरवणूक सिद्धेश्वर बँडच्या गजरात गावातून काढण्यात आली. रात्री महाप्रसाद वाटप करण्यात आला. गुरुवारी श्रीमंत दादाराजे देसाई निंबाळकर सरकार सुविद्य पत्नी व सचिन शशिकांत कौंदाडे सुविद्य पत्नी यांच्या हस्ते होम हवन कार्यक्रम पार पडला. दुपारी बारा नंतर महाप्रसाद वाटप करण्यात आला. रात्री नऊ वाजता श्री दत्त भजनी मंडळ यांचा भजनाचा कार्यक्रम झाला. शुक्रवारी परमपूज्य शिवलिंगेश्वर स्वामीजी दुरदुंडेश्वर सिद्ध संस्थान मठ निडसोशी व समाधी मठ येथील परमपूज्य प्राणलिंग स्वामीजींच्या दिव्य सानिध्यात हर हर महादेव या गजरात मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कळसारोहण सोहळा झाला. तीन दिवस चाललेल्या या कार्यक्रमास ग्रामस्थ व महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. रात्री सोंगी भजनाच्या कार्यक्रमाने या सोहळ्याची सांगता करण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजेंद्र कौंदाडे, सचिन कौंदाडे, राजेंद्र खोत, कृष्णात बाडकर, वसंत रेपे, महेश खोत, दादासो पाटील, सुरेश खोत, सुरेश कौंदाडे, अभिजित कौंदाडे, बाळू लुगडे, चंद्रकांत खोत, उमेश खोत, कुमार कंकणवाडे, मलगोंडा कंकणवाडे, अतुल कोकरे, इंजिनियर धनंजय खराडे, रवी मोहिते, अभि कदम, किरण पाटील, सुनील खोत, आप्पा इंगळे व गावातील सर्व ग्रामस्थ व सर्व मंडळातील कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी चंदू अण्णा कोठीवाले, जडी अण्णा, सदलगे अण्णा, शिवाजी कौंदाडे, वीरेंद्र तारळे, सूर्यकांत कदम, कपिल कमते आदी मान्यवर उपस्थित होते. महेश खोत यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.